शेतकरी बंधूंनो, नमस्कार. कोकण कृषी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच पुढील दोन दिवस आकाश पूर्णपणे स्वच्छ राहील. त्यानंतर तीन दिवस ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवस कमाल तापमान वाढून बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान सोळा ते एकोणीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक जानेवारी तीस ते सहा फेब्रुवारी दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. कमाल तापमानात वाढ होत असल्याने रोपवाटिकेतील रोपांची कडक उन्हामुळे पाने करपू नयेत म्हणून रोपांना वरून सावली करावी. संदेश, कीड व रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वेळोवेळी पिकाचे निरीक्षण करावे. कृषि सल्ला. उन्हाळी भुईमुग. उन्हाळी भुईमुगाची पेरणी करताना उपट्या जातीच्या बियाणाची तीस बाय दहा सेमी अंतरावर लागवड करावी. तसेच पेरणीपूर्वी भुईमुगाच्या एक किलो बियाणास तीन ग्रॅम थायरम किंवा ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी, जेणेकरून बुरशीजन्य रोगापासून पिकांचे नुकसान होत नाही. व त्यानंतर दहा किलो बियाणास दोनशे पन्नास ग्रॅम या प्रमाणात रायझोबियम या जीवाणू संवर्धन खताची प्रक्रिया करावी. उन्हाळी भुईमुगासाठी एकूण एकरी तीनशे ते तीनशे पन्नास सेमी इतके पाणी लागते. पेरणीपूर्वी पाणी देऊन वापसा आल्यावर पेरणी करावी. त्यानंतर चार ते पाच दिवसांनी हलके पाणी दिल्यास उगवण चांगली होते. आंबा. आंब्याला मोहोर फुटलेल्या ठिकाणी मोहोर संरक्षण वेळापत्रकानुसार तिसरी फवारणी मोहोर फुलण्यापूर्वी म्हणजेच दुसऱ्या फवारणी नंतर पंधरा दिवसांनी इमिडाक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ दशांश टक्के प्रवाही तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळे तुडतुडे, फुलकिडी तसेच मधमाशीचे नियंत्रण होऊ शकेल व त्याचा परपरागीकरण करणाऱ्या कीटकावर होणारा परिणाम टाळता येईल. तसेच फवारणीच्या वेळेस कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पाच टक्के हेक्झाकोनॅझोल पाच मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हेक्झाकोनॅझोल उपलब्ध नसेल तर पाण्यात विरघळणारे ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर या प्रमाणात फवारावे. काजू. काजूच्या झाडाला फुले येण्यास सुरुवात झाली असेल तर सुकलेल्या माश्यांचा अर्क पाचशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यामुळे काजूची फळधारणा व उत्पन्न वाढण्यास मदत होते. चिकू. चिकू फळातील बी पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी चिकू बागेतील कीडग्रस्त तसेच गळलेली सर्व फळे व पाला पाचोळा गोळा करून जाळून नष्ट करावा.
तसेच पन्नास टक्के प्रवाही प्रोफेनोफोस पंधरा मिली, दोन पूर्णांक आठ दशांश टक्के प्रवाही डेल्टामेथ्रिन दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. चिकूची काढणी करताना फळे परिपक्व झालेली असावीत. तसेच फळे काढणी झाल्यावर प्रतवारी करूनच विक्रीला पाठवावी. सफेद जामून. फळधारणा अवस्थेत असलेल्या सफेद जामून या पिकामध्ये फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी चार फळमाशी सापळे लावावे. मोगरा. जानेवारी महिन्यामध्ये मोगरा झाडांची छाटणी केल्याने नवीन फूट वाढून फूल उत्पादनात वाढ होते. छाटणी करून एक टक्के बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी किंवा कापलेल्या फांदीवर बोर्डो पेस्ट लावावे. काळी मिरी. काळी मिरीच्या घुसातील एक दोन दाणे पिवळे किंवा तांबडे झाल्यास मिरीची काढणी करावी. नंतर बांबूच्या करंडीत किंवा मलमलच्या कापडात भरून उकळत्या पाण्यात एक मिनिट बुडवावे व उन्हामध्ये तीन ते चार दिवस चांगले वाळवावे. कलिंगड. कलिंगड पिकामध्ये नागअळीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असून, नागअळीच्या नियंत्रणासाठी चार टक्के निंबोळी अर्क किंवा कडुनिंबयुक्त कीटकनाशक आझाडिरेक्टिन दहा हजार पीपीएम वीस मिली किंवा प्रोफेनोफॉस पन्नास टक्के प्रवाही वीस मिली पाण्यात मिसळून फवारणी करावी. वांगी. फळधारणा अवस्थेत असलेल्या वांगी पिकामध्ये शेंडे व फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी एकरी दहा वॉटर ट्रॅप शेतात लावावे. तसेच रस शोषक किडी जसे की मावा, तुडतुडे व पांढरी माशी च्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी पंचवीस ते तीस असे शेतात लावावे. मिरची भाजीपाला. सद्यस्थितीत मिरची पिकावर फुलकिडे, कोळी व पांढरी माशी या रस शोषक किडीमुळे चुरडा मुरडा, बोकड्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या किडी पानातील रस शोषून घेतात त्यामुळे पाने सुरकुततात व पानांची वाढ खुंटते. या किडीच्या नियंत्रणासाठी आझाडिरेक्टिन दहा हजार पीपीएम तीन मिली किंवा डायमिथोएट तीस टक्के प्रवाही एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किंवा ॲसिटमाप्रिड वीस टक्के एस पी पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच निळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी वीस ते पंचवीस या प्रमाणात लावावेत. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.